सगळीकडे ऑलमोस्ट पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याची पूर्वतयारी बऱ्याच गृहिणींनी केली असेल, पण यंदा तर मे महिन्यातच पाऊस सुरू झालेला आहे. तर गावाकडे तर सर्वच गृहिणी पावसाची पूर्वतयारी करून करून ठेवतात, पण इथे मी सुद्धा पावसाची पूर्वतयारी करून ठेवली आहे. आणि पावसामध्ये भाज्या काय बनवाव्यात हा मोठा प्रश्न पडतो, तर त्यासाठी सुद्धा काही पूर्वतयारी असेल तर भाज्या काय बनवू हा प्रश्न पडणारच नाही. तर इथे बघा, मी 10 किलो जवळजवळ कांदे घेतलेले आहेत पावसाळ्यासाठी, तर ते आम्हाला जातील बरोबर 3 ते 4 महिने ते आरामात जातील 10 किलो कांदे. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, तर लसूण पण हा गावाकडचा आहे, म्हणजे पाठवून दिलेला आहे आमच्या शेतातला. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता सांडगे, लोणचा, राजमा, मोहरी हे सर्व आमच्या शेतामधलं आहे. आणि ह्या गोष्टी पावसाळ्यामध्ये बऱ्याच अशा आणून ठेवल्या की पावसाळ्यात भाजी काय बनवावा हा प्रश्न सुद्धा पडत नाही. आणि इनिशियल इन्ग्रेडियंट आहेत हे, ह्याच्यामुळे आपण पटकन काहीही करू शकतो. जसं की आता बघा इथे लाल मसाला सुद्धा आहे, तर हा स्टॉक मी आधीच रेडी करून ठेवलेला आहे, पावसाळ्यात ह्याची कमी भासणार नाही किंवा वर्षभर सुद्धा हा आम्हाला जाऊ शकतो. त्यानंतर इथे चणे आहेत, मूग आहे आणि इथे कमी जरी दिसत असेल तर अजून माझ्याकडे बरंच आहे, पण मी या डब्यामध्ये घालून नाही ठेवलं. तर इथे काळा मसाला सुद्धा आहे, इथे मोहरी आहे, ही शेंगदाण्याची चटणी आहे, परत लोणचं, बेसन, हे जे काही इनिशियल आहे हे असं विकत नेहमी आणि नेहमी आणण्यापेक्षा पावसाळ्याच्या आधी ह्या गोष्टी एकदाच जास्त करून करून ठेवल्या की बराच फरक पडतो. तर इथे बघा सर्व कडधान्य, परत सांडगे, हे सांडग्याची भाजी पण आपण पटकन एक कांदा टाकून सांडग्याची भाजी मस्त करू शकतो, कांदा सांडगा. तर अशा प्रकारे विविध भाज्या होऊ शकतात आणि डाळीसुद्धा. तर तुम्ही म्हणाल इतके छोटे कांदे का घेतलेत, तर 10 किलो मी ते कांदे घेतलेत आणि हे 1 किलो कांदे घेतलेत. तर हे कधी खाण्यासाठी नॉनव्हेजसोबत किंवा रितूला कधी उपमा वगैरे बनवायचा असेल तर पटकन हा छोटा कांदा बरा पडतो, एक मोठा कांदा वाया जात नाही त्यामुळे. तर हे लसूण बघा शेतातलं आहे, इकडचं लसूण नाहीये हे, म्हणजे इकडचं असं सरकारी लसूण नाहीये, हे गावठी लसूण आहे. तर तूपसुद्धा इथे मी बनवून ठेवते. तर इथे बघा ही तुरीची डाळ डीमार्टमधली आहे, पण ह्या दोन डाळी आहेत मुगाची आणि चण्याची, ही आमच्या शेतामधली आहे. अशा प्रकारे ह्या आहेत उन्हाळ्याची पूर्वतयारी. तर इथे पापड, तर पापड ऑलमोस्ट सगळे करतातच, पण पावसाळ्यामध्ये पापड तळून खायला खूप मजा येते किंवा खिचडी भात केला आणि पटकन 3-4 पापड तळले खूप छान लागतात. तर इथे काही पापड माझ्या आईने दिलेत, काही पापड माझ्या सासूबाईंनी दिलेत. तर आणि हे मी साबुदाण्याच्या चकल्यात त्या मी स्वतः बनवल्यात, हे उपवासाचे आहेत. हे वरचे जे आहेत ते माझ्या आईने दिलेत आणि दुसऱ्या मोठ्या डब्यातले ते सर्व माझ्या सासूबाईंनी दिलेले आहे. हे ज्वारीचे पापड, कुरडया, उडदाचे पापड.
त्यानंतर इथे हे बघा, 60-60 किलो गहू आणि ज्वारी आहे. तर आमच्या दोघांनाही आरामात एक एक वर्षाचं धान्य आहे. ह्याला पूर्ण कडुलिंबाची पालं असतात, तो सुकवून तो मिक्स करून पाठवला आहे आणि ह्याला बोरिक ॲसिडचं पावडरसुद्धा लावलेलं आहे, जेणेकरून त्याच्यात किडे वगैरे पडणार नाही. ह्याच्या खाली व्यवस्थित कॉटनच्या गोण्या अंथरून हे केलेलं आहे. अर्धी ज्वारी ड्रममध्ये टाकून ठेवली आहे, because of एवढी इथे नको, कारण ज्वारीला पटकन किडे लागतात ॲज कम्पेअर टू गहू. गहू लवकर खराब होत नाही, म्हणून गहू पूर्ण अख्खे तसेच ठेवलेत आणि अर्धी ज्वारी ड्रममध्ये पूर्ण पॅकअप केले त्याला व्यवस्थित. तर ही पावसापूर्वीची किंवा पावसाळ्याची तयारी असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. कशी वाटली कॉमेंट करून सांगा आणि Smita's vlog चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका किंवा जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा. तर इथे बघा, लोणचं पण आहे, डाळ भात लोणचं आपण पटकन बनवू शकतो. त्यानंतर कडधान्य, भाजी आता महाग असते किंवा येत सुद्धा नाही, तर पटकन कडधान्य करू शकतो. सकाळच्या नाश्त्याला तिखट शेवई किंवा रितूसाठी शेवई बनवू शकतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.